इयत्ता सहावी, विषय मराठी. कविता गवतफुला रे गवतफुला. कवितेचा भावार्थ. माळावर पतंग उडवणाऱ्या एका लहान मुलाला इवलेसे गवतफूल दिसले. गवत फुलाच्या रूपाने मुलगा मोहून गेला. गवत फुलाला उद्देशून तो म्हणतो, हे रंगीबेरंगी इवल्याशा गवत फुला, तुला पाहताच माझे मन मोहून गेले. असा कसा तुझा लळा मला लागला ते सांग. मित्रांबरोबर माळावरती पतंग उडवीत फिरत असताना अचानक तुला मी गवतावर पाहिले. तुला झुलत झुलत हसताना पाहून मी आकाशातला पतंग विसरून गेलो. मी मित्रांनाही विसरलो. तुझ्या विविध रंगछटा पाहून मी मुग्ध झालो, हरकून गेलो. हे गवत फुला, तुझ्या दोन्ही बाजूंना हिरवीशी नाजूक रेशमासारखी तलम पाती आहेत. निळी निळीशी एक पाकळी व त्यामधून चमकणारे पिवळे पराग आहेत. तुझ्या तळाला पुन्हा एक गोजीरवाणी लाल पाकळी फुलली आहे. उन्हामध्ये झगमगणारे तुझे हे रंग पाहून माझे भान हरपून गेले. मी तुझ्या रूपात दंग झालो. तुझे इवलेसे रूप घेऊन स्वतः वाराही लहान झाला. तुझ्याबरोबर तो झुला झुलवण्याचा खेळ खेळू लागला. रात्रसुद्धा लहान होऊन तुझ्यासाठी अंगाई गीत गात आहे. मलाही तुझ्यापेक्षा लहान होऊन घर, शाळा सगळे विसरून तुझ्यासोबत राहावेसे वाटते. हे गवत फुला, मला असे वाटते की तुझ्या चिमुकल्या गोजिऱ्या बोलांची भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्यात. तुझे सगळे खेळ मी शिकावे आणि मला येणाऱ्या जादूच्या गोष्टी तुला शिकवाव्यात. आकाशाकडे हट्ट करावा, तुझ्यासोबत खाऊ खावा, तुझे रंगीत कपडे घालून फुलपाखरांची फसगत करावी. अशा प्रकारे माळावर फुललेल्या इवल्याशा गवत फुलाचे बहारदार वर्णन कवयित्री इंदिरा संत यांनी गवतफुला रे गवतफुला या कवितेत केले आहे. धन्यवाद.